नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपल्याकडे शक्यतो तांबडा किंवा काळ्या रशामध्ये भरलेलं वांगं किंवा मग कापलेल्या वांग्याची भाजी बनवली जाते. फार झालं तर मुगाची डाळ घालून किंवा मग तुरीची डाळ घालून अशी भाजी बनवली जाते. पण आज आपण हिरव्या ग्रेव्हीची म्हणजे हिरव्या रश्श्याची भरलेली वांग्याची भाजी बनवणार आहे. ती पण खूप टेस्टी लागते, एकदा नक्की बनवून बघा. आणि ग्रेव्ही हिरवी होण्यासाठी मी काय साहित्य वापरलं आहे यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी काय करायचं, छोट्या आकाराचे वांगे घ्यायचे, वांग्याचे काटे काढून त्याचे चार बाजूने काप करून घ्यायचे. दहा पंधरा मिनिटं वांगे पाण्यामध्ये तसेच निवळत ठेवायचे, म्हणजे वांग्यातलं काळं पाणी निघून जातं. हे बघा, असे काप करायचे. सोबत भरपूर कोथिंबीर घ्यायची. इथे मी कोथिंबीर देठासह घेतली आहे. पालक घ्यायचा एक वाटी, लसूण घ्यायचा भरपूर. लसूण भरपूर असला की भाजीला छान टेस्ट येते. दहा एक हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, कढीपत्ता आणि एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. सोबत अर्धी वाटी ओलं खोबरं घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीतले अर्धी वाटी शेंगदाणे दळण्यासाठी घ्यायचे. जे आपल्याला मध्ये वांग्यामध्ये भरायचं आहे सारण, त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे, चार पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि हे एवढं दळून घ्यायचं आणि हे दळलेले शेंगदाणे एका सेपरेट एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यात आता राहिलेले अर्धे वाटी शेंगदाणे घ्यायचे. आता आपण ग्रेव्ही बनवणार आहे. लसूण घ्यायचा भरपूर, कढीपत्ता घ्यायचा, सात आठ हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा घ्यायचा, पालक घालून घ्यायचा आणि देठासह आपण जी कोथिंबीर घेतलेली आहे ती कोथिंबीर घ्यायची. दळायचंच आहे त्यामुळे देठ घेतले तरी काही हरकत नाही. आणि खोबरं घालून याचं पाणी घालून पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, अशी पेस्ट बनवायची. पेस्ट बनवून झाली की आपण अगोदर जे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या दळलेल्या आहेत ते घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा बेसन आणि चवीनुसार मीठ घालायचं, एक उभी तेल घालायचं. तेलाऐवजी तुम्ही इथे पाणीसुद्धा वापरू शकता, फक्त पाणी पण योग्य प्रमाणात झालं पाहिजे. पाणी जर जास्त झालं तर पीठ सैल होईल आणि वांग्यामध्ये भरल्यानंतर ते वांगे शिजताना ग्रेव्हीमध्ये विरघळून जाईल. पाच वांगे आहेत म्हणून आता मी शेंगदाण्याच्या कुटाचे पाच भाग करून घेतले, म्हणजे सर्व वांग्यांमध्ये एकसारखा शेंगदाण्याचा कूट भरला जाईल. शेंगदाण्याचा कूट वांग्यामध्ये थोडासा दाबून भरायचा, म्हणजे तो ग्रेव्हीमध्ये विरघळणार नाही. सर्व वांग्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट भरून झालेला आहे. जो थोडा उरलेला आहे तो आपण ग्रेव्हीमध्ये वापरू शकतो.
मी वांग्याची भाजी कुकरमध्येच शिजवणार आहे. कुकरमध्ये कमी वेळ लागतो, कढईत जरा जास्त वेळ लागतो वांगे शिजायला. यामध्ये मी चार उभ्या तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेल तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार घ्या. मला जेवढी भाजी बनवायची आहे त्या हिशोबाने मी चार उभ्या तेल घेतले. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं, थोडासा हिंग आणि कढीपत्ता घालायचा. दळलेली शेंगदाण्याची पेस्ट ती पण तेलामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची. यामध्ये आपण थोडंसं मसाला घालून घेऊ. थोडीशी हळद घालायची आणि एक चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाल्यामुळे छान टेस्ट येते. हे सर्व तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीला जसं तेल सुटतं तसं शेंगदाण्याच्या ग्रेव्हीला तेल सुटत नाही, फक्त ती तेलात परतून घ्यायची. ग्रेव्ही व्यवस्थित परतली की भरलेले वांगे यामध्ये घालून घ्यायचे आणि पुन्हा वांगे आणि ग्रेव्ही छान परतून घ्यायची. ग्रेव्ही तेलात परतताना जितका छान सुगंध येतोय, खूपच मस्त स्मेल घरात पसरलेला आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. मी इथे एक ग्लास आणि थोडं वरती पाणी घालतीये. मिक्सरचं भांडं पण धुवून घ्यायचं, म्हणजे त्याला पण शेंगदाण्याचा कूट आहे तो निघून जाईल व्यवस्थित. आता यात चवीनुसार मीठ घालायचं. कुकरला झाकण लावून कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची आणि दुसरी शिट्टीची वाफ भरू द्यायची. आणि कुकर थंड झाला की मग भाजी उघडून बघायची. वाव, म्हणजे बघूनच तोंडाला पाणी येते, इतकी टेस्टी भाजी दिसतीये, खूपच मस्त. बघितलं तुम्ही किती छान आणि शिजलेत वांगे व्यवस्थित. सो अशा प्रकारे green gravy चं भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. यासोबत बाजरीची भाकर खूपच टेस्टी लागते आणि थंडीच्या दिवसात भरलेलं वांगं आणि बाजरीची भाकर एकच नंबर बेत होतो. सो तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओबद्दल तुमच्या काही सजेशन असतील, काही कंप्लेंट असतील तर त्याही मला सांगा. तुमच्याकडे जर अजून काही वेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवली जात असेल तर तीही मेन्शन करा. पुन्हा भेटू अशाच आगळ्या वेगळ्या आणि चटपटीत रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.